नमस्कार सर्वांचे तुमच्या आवडत्या G मराठी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. प्रथमतः तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, ते करा काहीतरी काय.
गेल्या दोन वर्षापासून आपण एक उपक्रम चालू केला. त्या उपक्रमात अ, विविध क्षेत्रात आपला ठसा उमटणाऱ्या महिलांचा आपण जीवन प्रवास जाणून घेत आहोत. तर आज आपल्या सोबत जोडले आहेत सरस्वती जाधव. ह्या स्टेट खेळाडू आहेत, त्या पण बुद्धिबळ या खेळाच्या, आणि आज त्यांचा जीवन प्रवास आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. तर चला भेटूया आपण सरस्वती जाधव यांना.
नमस्कार, मी सरस्वती थेटे उर्फ जाधव. मी पिंपळगाव बसवंत येथे के के डब्ल्यू कॉलेज इथे माझं एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे. मी एक बुद्धिबळ क्षेत्रामध्ये स्टेट प्लेअर आहे आणि
माझा जीवन प्रवास मी इथे सांगू इच्छिते. G मराठीने मला इथे इन्व्हाइट केलं आहे, त्याबद्दल त्या G मराठीचे पण मी धन्यवाद व्यक्त करते की माझा जीवन परिचय जो आहे तो इथे सादर करण्याची मला एक छान संधी दिली. माझं शिक्षण पिंपळगाव बसवंत इथे के के डब्ल्यू कॉलेजमध्ये झालं आणि मी अकरावी बारावी सायन्स केलं. पण मला स्पोर्टमध्ये आवड असल्यामुळे मी तेरावीला असताना मी एम म्हणजे एम ए पूर्ण कंप्लीट केलं आहे त्याच कॉलेजमध्ये. सध्या मी माझी आठ वर्षांपासून मी जिनियर चेस अकॅडमी इथे केलेली आहे आणि त्या क्षेत्रामध्ये मी सध्या काम करते. पुढे म्हणजे मी ठरवलेलंच होतं. ॲक्च्युली मला पाचवीपासून ह्या क्षेत्रामध्ये आवड होती आणि त्याचे आवडीचं कारण माझा स्वतः भाऊ होता. माझ्या भावाचं नाव मी सांगू इच्छिते, कारण की मला जो बॅकबोन म्हणतो आपण, तो सपोर्ट म्हणतो, तो माझ्या भावाने मला दिलेला होता. तर माझ्या भावाचं नाव आहे ओंकार जाधव. तो इंटरनॅशनल चेस फेडरेशनतर्फे कोचिंगचे क्लासेस घेतो आणि आमची एक ज्युनियर चेस अकॅडमी आम्ही स्थापन केलेली आहे. तर मी ज्यावेळेस स्टेट प्लेअर झाली, म्हणजे आपलाच K K W college through मी जे डिस्ट्रिक्ट लेवल, त्यानंतर विभागीय, त्यानंतर मी स्टेट लेवल पूर्ण केलं. त्यानंतर मला ज्यावेळेस हे मी फेजेस मी करत होते किंवा जेव्हा मी विनर होत होते त्यावेळेस मला एक चांगला प्लेअर किंवा चांगल्या एक कोचेसची उणीव भासत होती की मला कुठला तरी गायडन्स असण्याची गरज आहे, मी कुठेतरी कमी पडते आहे. म्हणून मी त्याच वेळेस ठरवून घेतलं होतं की मला एक उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून बनण्याची गरज आहे. त्याचं कारण होतं सर की आता भावाचं क्षेत्र तर प्रोफेशनलच होतं, पण मला वाटलं की मला स्वतःला काहीतरी करण्याची गरज आहे. ओके, आणि स्वतःला असं वाटतच होतं की ॲज अ महिला म्हणून मी स्वतः पैसे कमवावे, पहिले मला असं वाटलं. तर पैसे कमवण्याचं माझं एक साधन म्हणजे कुठलं असू शकतं, तर घरामध्ये दादाचं बॅकग्राऊंड होतं एक मला. तर त्याच्यातनं ज्यावेळेस मला एक बॅकबोन म्हणजे मी स्टेट झालेलीच होते, बरोबर ना. मग स्टेट झालेलं असल्यामुळे मला सुचलं की मी चेसचे क्लासेस स्टार्ट करा. ॲक्च्युली प्रवास तर माझा मला खरंच सांगायला आवडेल की ज्यावेळेस आम्ही पिंपळगावमध्ये ज्यावेळेस माझे आईवडील आले तर प्रचंड गरीब परिस्थिती होती आमची.
माझ्या आईवडिलांनी कष्ट केले, पण त्यांना त्यांना मी बघत होतो लहानपणापासून, आम्ही ते ऑब्झर्वेशन करत होतो आईवडिलांचं की जे माझे आईवडील करतात आहे ना, ते आम्हाला नाही करायचं आहे. आणि माझ्या आईवडील नेहमी रुजवत होते की आम्ही जे कष्ट करतोय ना, हे तुम्हाला चांगलं बनवण्यासाठी करतोय. त्यामुळे त्याच वेळेस मी ठरवून घेतलं होतं की माझ्या आईवडिलांचं स्वप्न मला कंप्लीट करायचं, काही ना काही मला माझ्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहायचं. कारण की मला खरं तर G मराठी न्यूजतर्फे मला सांगायचं आहे महिलांना की आणि सगळ्याच यांना सांगायचं आहे मला की आपले काहीतरी कर्तव्य असतं आईवडिलांच्याबद्दल. जे आईवडील इतके डेडिकेटेड, इतके डेडिकेशनने आपल्यासाठी काहीतरी करत असतात, तर आपलं छोटं तरी कर्तव्य असावं की आपण त्यांची मान नेहमी उंचावर ठेवावी. हे माझं एक छोटं एक ध्येय पण होतं की माझ्या आईवडिलांसाठी मी काहीतरी. आता व्यवसायाकडे जायचा एक मूळ हेतू तर मी तर सांगितलंच, माझ्या भावामुळेच मी आलेले होते. पण मला स्वतः माझ्या स्वतःमध्ये झालेला बदल म्हणजे मी ज्यावेळेस फिफ्थ स्टँडर्ड ते टेन्थ स्टँडर्डपर्यंत जोपर्यंत मी आलेली होते, तेव्हा मी एकदम बॅक बेंचवर होते. पण जेव्हापासून मी चेसला हाताशी धरलेलं होतं, तेव्हापासून मला स्वतःमध्ये चेंजेस जाणवायला लागले. माझी म्हणजे आत्मविश्वास आपण म्हणतो तो माझा वाढायला लागला त्याच्याने. आणि मला वाटायला लागलं की जसं मी घडलेले आहे चेसमधनं, जसं मी वरती गे गेलेली आहे या क्षेत्रातनं, तसंच मला वाटत होतं की बाकीचे भरपूर अशा माझ्यासारख्या महिला असतील किंवा मुलं असतील, छोटे मुलं असतील, त्यांना जर आपण हे चेस जर शिकवलं आपण, तर तेही वरती जातील आणि त्यांना पण त्यांची ब्रेन पॉवर आहे, त्याचा I Q level आहे, वाढण्यासाठी मदत होईल. म्हणून मला असं वाटलं की हे क्षेत्र आपण ॲज अ व्यावसायिक म्हणून पण निवडलं पाहिजे आणि ॲज अ हेल्प पण होईल ह्या गोष्टींची की बुद्धिबळ हा क्षेत्र शिकवला पण जातो. आत्ता माझ्याकडे तीस ते पस्तीस विद्यार्थी हे ग्रुप कोचिंगमध्ये आहेत आणि आपल्या जिनियस चेस अकॅडमीतर्फे आपण जे काही विनिंग झालेली मुलं आहेत त्यांची संख्या शंभर प्लस आहे. हो, असे खूप सारे विद्यार्थी आहेत आमचे. फॉर एक्झाम्पल, आता आमचे जे विद्यार्थी जे विनिंग झाले ते कॉमनवेल्थ आहेत. त्यानंतर इंटरनॅशनलमध्ये जवळजवळ शंभर प्लस असे विद्यार्थी आपण इंटरनॅशनल बनवलेले आहेत. त्यानंतर आपण एशियन चॅम्पियनशिप बनवलेले आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांचा इतिहास सांगायचा म्हटलं ना, तर जेव्हापासून त्यांना चेसची आवड लागली, आता फॉर एक्झाम्पल आमच्याकडे इथेच एक मनस्वी बनकर म्हणून आहे, त्या मुलीला चेसचं बॅकग्राऊंड होतं, पण काय एक्झॅक्टली कसं करायचं ते तिला माहिती नव्हतं. पण जेव्हापासून तिने जिनियस चेस अकॅडमीमध्ये ती आली, तेव्हापासून तिला चेसची आवड निर्माण झाली आणि त्यामध्येच ती विन होत गेली. तिला आवड निर्माण झाल्यामुळे झालं की ती स्टेट प्लेअर बनली मनस्वी बनकर. त्यानंतर एक विवेक आव्हाड म्हणून एक मुलगा होता की त्याच्या आईचं म्हणणं होतं की माझ्या मुलाने चेस शिकावं.
त्यामध्ये होतं की त्याला हळूहळू आवड मी निर्माण केली. ॲक्च्युली आवड निर्माण करावी लागते. कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपण गेलो तर त्याची आवड काय आहे, ते एक्झॅक्टली काय आहे चेस, हे आपल्याला समाजाला समजून सांगावं लागतं. त्यावेळेसच समाजाला ते प्रिपेअर होतं की हां, आपण ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे किंवा आपण हे क्षेत्र चॉईस केलं पाहिजे, आपण आपल्या मुलांना त्या चेसच्या क्लासेसमध्ये पाठवलं पाहिजे. त्याचं महत्त्व आपण स्वतः सांगायचं असतं. तर त्यामध्ये त्या मुलांचा विकास, बुद्धीचा विकास इतका झाला की त्यांच्या वर्गामध्ये म्हणजे चेसचा अभ्यास करून सुद्धा त्यांच्या वर्गामध्ये ते एक नंबर आहे. आता ज्या वेळेस मी जेनियस चेस अकॅडमीतर्फे जेव्हा मी काम करायला लागले स्वतः, त्यावेळेस आता बुद्धिबळ ऑब्व्हियसली बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं. त्यावेळेस खूप साऱ्या पॅरेंट्सला मला म्हणजे एक चॅलेंज होतं स्वतःसाठी की आपण मा कसं समजून सांगणार पॅरेंट्सला, ह्या सर्व गोष्टी आपण कशा समजून सांगणार पॅरेंट्सला. तर स्वतःमध्ये चेंजेस करत गेले मी. त्यानंतर खूप वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन मी बुद्धिबळाचा प्रचार करण्या प्रसार करण्यासाठी एक मॉब उभा केला. तिथे जाऊन मी खूप सारे फ्री शिक्षण दिलं बुद्धिबळाचं. आणि त्या क्षेत्रामध्ये त्याच्याच स्कूलमधनं जेव्हा मुलं चेस खेळायला लागले किंवा तिथं टीचरला त्याचं महत्त्व कळायला लागलं किंवा घरी जाऊन त्या मुलांनी ज्यावेळेस पॅरेंट्स लोकांसमोर तो चेस उभा केला की बुद्धिबळ पण एक असं क्षेत्र आहे की त्याच्यातनं आम्ही पुढे जाऊ शकतो, त्यावेळेस मला फोन कॉल्स यायला लागले की तुम्ही आमच्या मुलांना चेस तुम्ही शिकवाल का वगैरे. त्यावेळेस आमच्याकडे येणारी संख्या स्टार्टिंगला होती तीस ते पस्तीस असे मुलं आमच्याकडे आलेले होते. पण त्यानंतर मी ठरवलं की मला रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं. त्यामुळे मग मी हळूहळू पर्सनल कोचिंगकडे वळाले. आता जिनियस चेस अकॅडमीतर्फे आपण पर्सनल कोचिंग पण घेतो आहे. जिनियस चेस अकॅडमीमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस असे टीचर पण आपले काम करत आहेत. आणि जिनियस चेस अकॅडमीमध्ये आप मला जे स्ट्रगल करावं लागलं आहे, फॉर एक्झाम्पल की मला प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सांगावं लागलं की चेस एक्झॅक्टली काय आहे. त्यानंतर विद्यार्थी कमी जास्त व्हायला लागले. त्यानंतर मला वाटायला लागलं की मी क्षेत्र चुकीचं तर नाही निवडलेलं आहे असं, पण मी स्टेबल राहील की नाही, मला कुठेतरी एका विद्यार्थ्याकडनं रिझल्ट भेटला ना तर मला हजारो विद्यार्थ्यांचे जे रिझल्ट आहे ते येणार येणार. माझ्या भावाने त्यामध्ये मला स्टेबल केलं की नाही, हे आपल्याला कन्सिस्टन्सी करायचं आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये सातत्य टिकवून ठेवायचं आहे. त्यामुळे मी ठेरवून राहिले. जवळजवळ मी सात वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये कंटिन्यू टिकून राहिलेले आहे आणि आता बऱ्यापैकी त्याचं वटवृक्ष तयार झालेलं आहे. आता मी स्टार्टिंगला तर सांगितलंच आहे की ओंकार जाधव हा माझा एकदम फुल बॅकबोन होता की त्याने मला खूप स्ट्रॉंगली आधार दिलेला होता आणि त्याच्या थ्रूच मी खूप वरती गेले. आणि दुसरं म्हणजे माझे आईवडील, ज्यांनी स्वतः खूप कष्ट केले पण मग आम्हाला कधी कळून दिलं नाही की आम्ही एक्झॅक्टली काय कष्ट करतो तुमच्यासाठी. ते माझ्या आईवडिलांना मला खरं तर thank you म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आता माझं एक वर्ष झालं माझं लग्न झालं.
तर ज्या घरी मी आलेले आहे ना, त्या घरी पण मला सगळी फॅमिली माझी खूप सपोर्टिव्ह. फॉर एक्झाम्पल, मी माझ्या मिस्टरांचं नाव घेईल, विश्वजित थेटे. त्यानंतर माझ्या सासू आहेत किंवा माझे सासरे असतील, माझे दीर असतील, सगळीच माझी फॅमिली मला खूप हेल्प करते. त्यांनी माझ्यामध्ये जी कला होती त्या कलेला मला असं उत्स्फूर्त केलं की तू हे करू शकते, अजून तुला काही लागत असेल किंवा तुला काही गोष्टींना खरेदी करायची असेल, तुला अकॅडमिकल काही खर्च करायचा असेल, तर त्यांनी मला त्याच्यामध्ये कधीच स्टॉप केलं नाही. त्यासाठी मला खरं तर माझ्या माहेरच्या पण सगळ्या लोकांना आणि माझ्या सासरच्या सर्व लोकांना खूप खूप धन्यवाद बोलायचं आहे की खरंच तुम्ही असल्यामुळे मी पुढे जाऊ शकले, नाहीतर काही नसतं. उलट मला त्यांनी सांगितलं की तू ज्या क्षेत्रामध्ये अवगत आहे, म्हणजे तुला नॉलेज आहे ना, त्याच क्षेत्रात तू पुढे जाऊ शकते. मला कोणत्याच बाबतीमध्ये त्यांनी स्टॉप केलं नाही. कोचिंगच्या व्यतिरिक्त आता चेस हा माझा प्रोफेशन आहे ॲक्च्युली, पण मी पिंपळगावमध्येच एकशे वीस महिलांना केकचे केकचं प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यानंतर मी स्टँडर्ड केक बनवते. त्यानंतर मला ज्वेलरी मेकिंगचे पण मी क्लास घेतलेले, ते पण गव्हर्नमेंट थ्रू घेतलेले आहे. अशा टाईपमध्ये मला त्याही गोष्टीमध्ये आवड असल्यामुळे त्यालाही मी पारंगत करण्याचा प्रयत्न केला. आता G मरा G मराठीच्या माध्यमातून ज्या काही महिला मला बघतील ना किंवा ज्या माझ्या भगिनी आहेत त्या सगळ्या जणी मला बघत असतील ना, सो त्यांना मला एक सांगायचं आहे की कोणतंही क्षेत्र जर आपल्याला आवडत असेल त्याच्यामध्ये सातत्य टिकवून ठेवायचं. हळूहळू हळूहळू आपण त्या सातत्याला टिकवून ठेवल्यानंतर आपली प्रगती डेफिनेटली होत असते. आणि संघर्ष, संकट ही ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये येतात त्यावेळेस त्याला चॅलेंज म्हणून स्वीकारायला हवं. कारण की मला तर वाटतं की संघर्ष म्हणजे किंवा एखादं संकट म्हणजे आपल्याला एक कोडं असावं आणि ते कोडं मला सॉल्व्ह करायचं आहे फक्त, बस एवढं लक्षात ठेवून जर मला वाटतं त्या संकटांना आपण सामोरं गेलं तर मला नाही वाटत की आपल्याला यशाचं शिखर आपलं दूर असेल.